श्रीगोंदा शहरातील माजी मंत्र्यांच्या कार्यालयासह तहसीलदार, पोलीस, वकील यांच्यासह 4 पोलिसांच्या घरी रात्री घरफोडी करण्याचा प्रयत्न झाला. चोरट्यांनी एकूण 2.5 लाखांचा ऐवज लांबविला. खेतमाळीस वस्तीवर दोघांना चोरट्यांनी मारहाण केल्याने दोघे जखमी झालेत. या प्रकरणाने शहरात चांगलीच खळबळ माजली आहे. शहरातील खेतमाळीस मळ्यात ज्ञानेश्वर खेतमाळीस आणि त्यांचे वडील चंद्रकांत खेतमाळीस हे दोघे चोरट्यांनी केलेल्या हाणामारीत किरकोळ जखमी झालेत. खेतमाळीस हे रात्री झोपले असता पहाटे 3च्या सुमारास कुत्रे भुंकण्याच्या आवाजाने ते जागे झाले. कुत्रे का भुंकत आहेत हे पाहण्यासाठी ते बाहेर गेले असता बाहेर उभे असलेल्या चोरांनी या पितापुत्रांस दगड आणि काठीने मारहाण केली. मध्यरात्रीच्या सुमारास माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या शहरातील पंतनगर परिसरातील माऊली निवास या कार्यालयातील दरवाजाचे कुलूप तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. बनकरमळा येथील न्यायालयीन कर्मचारी गणेश सरगर यांच्या घरातील 82,000चे दागिने देखील चोरीला गेलेत. त्यानंतर शहरातील वकील JD Anbhule यांच्या घरातील सर्व मंडळी घराबाहेर गेली असल्याने घरी कोणी नसल्याचा फायदा उठवत चोरांनी त्यांच्या घरातील दरवाजा तोडून आत प्रवेश करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 2.5 लाखांचा ऐवज लंपास केलाय. चोरटे एवढ्यावरच न थांबता श्रीगोंद्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार महेंद्र माळी यांच्या घराचा दरवाजा देखील तोडून आत जाण्याचा प्रयत्न केलाय. श्रीगोंदा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सुनील निकम, दादा टाके, कऱ्हाळे महिला पोलीस तोरडमल या पोलिसांच्या घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. त्या ठिकाणी सर्वत्र उचकापाचक केल्याचं चित्र दिसत होतं. मात्र आपली कोणतीही वस्तू अथवा पैसे चोरीला गेले नसल्याची माहिती या पोलीस कर्मचाऱ्यांनी दिली आहे. मात्र पोलिसांच्या घरी आता चोरीचा प्रयत्न होत असेल तर सर्वसामान्य जनता खरंच सुरक्षित आहे का, असा प्रश्नही निर्माण झालाय. गुन्हेगारांना पोलिसांचा आणि कसलाच धाक राहिला नाहीये असं इथे स्पष्ट होतंय. दरम्यान मध्यरात्री चोरीच्या उद्देशाने आलेल्या अज्ञात 5 ते 6 जणांविरुद्ध मारहाण केल्याप्रकरणी ज्ञानेश्वर खेतमाळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात चोरी करण्याचा प्रयत्न असा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच गणेश सरगर यांनीही घरातून सोन्याचे दागिने चोरी गेल्याची फिर्याद दिली आहे. News reporter Sujit Gaikwad, S9 media, Shrigonda.